कॅरेटला परवडतं का मग? 40 खुडायचे खुडायचे 20 रुपये.
परवडतं ना. हा, ते मग आता शेतकरीच्या याच्यावर आहे ना, शेतकरीला परवडतं म्हणून तर ना शेतकरी नाशिकला घेऊन येतो ना.
हा, रेट पाहिजे होते बा थोडे अजून बरं.
रेट रेट काय आता आवकच तेवढी आहे तर रेट तेवढे राहणारच आहे ना.
आहे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं.
हायस्ट आपली एक गाडी गेली ना 500 रुपये.
गेले का? हो.
550 गेले आज.
हा, तो आर्यमान गेला ना.
अरे मान 550 गेले.
हा, माझा आता.
जय महाराष्ट्र मित्रांनो, मी Vikram Shinde, तुम्ही बघत आहात किंग फार्मर यूट्यूब चॅनल आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवरती स्वागत आहे. आज आहे 4 जुलै 2025 आणि संध्याकाळचे वाजले 5:30 6. तर आत्ता जे मार्केट आपण बघणार आहोत ते कृषी उत्पन्न बाजार समिती नाशिक RTO tomato market आहे आणि इथं 20 किलोसाठी काय भाव आहे तर ते आपल्याला बघायचं आहे आणि सध्या जे प्लॉटची परिस्थिती काय आहे ते पण बघू. तर चला शेवटपर्यंत बघत राहा आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, आपल्या शेतकरी मित्रांना शेअर करा. तर चला जाणून घेऊया 24 किलोसाठीचे टोमॅटो बाजार भाव नाशिक RTO tomato market. आवक बघू शकता, लांबून अशी दिसते, आपण जवळ पण जाणार आहोत. आणि सध्या हे नाशिक RTO tomato market आहे. संध्याकाळचे 5:30 वाजले. आवक बऱ्यापैकी, रेट वगैरे काय जवळ जाऊन बघू मार्केटमध्ये अजून काय परिस्थिती आहे. तर काही गाड्या खाली होत आहे, काही चालू आहे, काही गाड्यांचा लिलाव चालू आहे, म्हणजे जे पिकअप वगैरे आहे त्यांच्यामध्ये माल आहे तर त्यांचा लिलाव वगैरे चालू आहे. हे 2 नंबरचा माल आहे. तर बघू रेट काय आजचे, ते मेन आपला विषय असतो की सध्या काय रेट चालू आहे 20 किलोसाठीचे टोमॅटोला. पावसाचं वातावरण आहे, पाऊस कंटिन्यू चालूच आहे नाशिकमध्ये सध्या तरी. खाली सगळं वल्ल आहे आणि अशी सध्याची परिस्थिती आहे. बाकी रेट शेतकऱ्यांना पण बोलू काय सध्या चालू आहे त्यांचं, म्हणजे प्लॉटची परिस्थिती कशी आहे ते बघू, शेतकऱ्यांना विचारू काय सध्याची परिस्थिती आहे प्लॉटची. तर ही मंडी मित्रांनो आणि इथं सध्या चालू आहे लिलाव वगैरे, व्यापारी आणि शेतकरी काय भाव चालू आहे ते आपण इथं जाऊन बघू. सांगा काय रेट चालू आहे शेट सध्या?
सेठजी, टमाटा कमीत कमी आता आज 300 पासून 300, 350, 400, विरान जर असेल तर 450, 500 पर्यंत इथं माल आहे आज.
हां, म्हणजे एक नंबरच्या क्वालिटीचे माल.
एक नंबर विरान माल 500 रुपयापर्यंत चालू आहे.
अच्छा,
काही 525 पण आहे आणि शाहू 500, 550 पण आहे. शाहू जरा एक नंबर असेल तर. बाकी 300 पासून 3, 3.25, 3.5, जसा माल असला हलका मीडियम 3, 3.25, 3.5, 4, 4.5, शेवट हायेस्ट माल 5 रुपये, याच्या कमी नाही आहे.
मीडियम. हां, मीडियम माल. हां,
VIP लाल माल विरांचा 500 रुपये चालू आहे.
म्हणजे टॉपला सध्या विरांग चालू आहे.
हा हा, आम्ही व्यापारी आहे, पण आता हे विरांचे माल व्यापारी घेते, आम्ही बघतो ते आम्ही घेतो ते माल.
चालतंय. तुम्ही कुठे, तुमचा माल कुठे जातो?
आमचा माल अहमदाबादला जातो.
अहमदाबाद, ओके.
पण आमचं पोरगं-
मार्केटची काय सिच्युएशन सध्या, वाढेल का नाही भविष्यात, काय वाटतं?
टमाट्याचं मार्केट आता हे तर पक्क टिकणार आहे, पण उमेद आहे वातावरण जर साफ झालं तर 700, 800, 900 होऊ शकतंय.
किती दिवसामध्ये, काय अंदाज?
पण हे क्लायमेट कधी साफ होतं त्याच्यावर आहे दादा.
क्लायमेटवर डिपेंड सगळं.
हा, क्लायमेटवर डिपेंड आहे.
चालतंय.
बरोबर आहे ना?
हो.
एक नंबर.
चालतं, धन्यवाद.
धन्यवाद, जय जनार्दन.
तर इकडं लिलाव वगैरे चालू आहे. अशी मार्केटमध्ये परिस्थिती आहे सध्या. मित्रा, काय भाव दिले चांगले? आता आले का? कोणत्या गावचे? कोकणगाव. कोणती व्हरायटी होती? संपले काय प्लॉट? शेवट चालू आहे. चालतं. किती कॅरेट होते आज चांगले?
40.
चांगले. परवा दिवशी काय भाव दिला याच्या अगोदर?
300.
300, ओके. नवीन प्लॉट लावले का नाही पावसाळी?
नाही अजून.
नाही, हेच संपेल नाही अजून. पैसा वसूल झाला का नाही याच्यामध्ये? काय सगळा लॉस होईल.
आता सध्या खेळमांडला जिवंत चालू आहे शेतकऱ्याचा, काय करणार आहे?
पावसाने.
मग पावसामुळे.
स्कॉर्चिंग जास्त आहे मित्रांनो, पावसामुळं स्कॉर्चिंग आणि क्रॅकिंग जास्त आहे टोमॅटोला. तर अशी परिस्थिती आहे. तर बघू अजून पण शेतकरी काय म्हणतात ते. कोणती व्हरायटी बंधू?
मला काय राहिले ते?
व्हरायटी तर सांग मित्रा, कोणती काय आहे?
62 42.
62 42. कोणत्या गावचे?
गुरवड.
कोणता आहे तालुका?
तालुका सिन्नर.
ओके. कशी आहे प्लॉटची परिस्थिती सध्या तिकडं?
प्लॉटची आता पावसामुळे थोडी बिकटच झाली ना.
जाम झाले?
हो.
कितवा कुठं आहे?
हे आता दुसरा दुसरा.
आत्ता चालू झाले?
हो, आता.
काय प्रॉब्लेम काय? स्कॉर्चिंग?
हा.
चालतंय. किती कॅरेट आहे आज मग?
आहे 50-50 आहे.
काय भाव मागता तरी?
आहे ना 350, 400 रुपये.
350, 400, ओके. नवीन प्लॉट वगैरे लावले का नाही पावसाळ्यात?
नाही नाही, परत.
हेच चालू आहे. चालतंय. किती टक्के प्लॉट चालू असतील तिकडे तुमचे?
आता 100% झाले ते चालू.
सगळे संपत झाले?
हो.
चालू झाले आणि संपत आले पावसाने. पाऊस आहे का तिकडे सध्या?
पाऊस भरपूर आहे.
या म्हणजे दरवर्षी राहतो का टायपाला असं तिकडं? याच वर्षी? ओके.
कुठला माल आहे?
किती काय आहे?
आहे 25.
हे लाल काय भाव मागितला आप्पा? लाल काय भाव मागितलं? 250. कोणती व्हरायटी?
62 42. कोणत्या गावचे?
कुंडाने कुंडाने
कुंदाने, सिन्नर.
ओतूर कुंडाने.
ओके. किती कॅरेट आहे मग आज? कॅरेट किती म्हटलं चांगले?
चांगले 52 कॅरेट.
52. प्लॉट कसे आहे सध्या तिकडं तुमचे वाले प्लॉट वगैरे?
प्लॉट आता पावसामुळे खराब झाले.
जाम झाले. किती दिवस चालतील काय अंदाज?
15 एक.
शेवट किती लागला होता प्लॉट?
प्लॉट होता ना एक एक एकर होता.
1 एकर.
7,000 गाडी.
7,000 गाडी. खर्च वगैरे निघाला का नाही?
खर्च निघून गेला.
चांगलं. किती दिवस चालेल काय अंदाज अजून?
15 एक दिवस.
15 एक दिवस. नवीन प्लॉट लावले का पावसाळी?
नाही, आमच्याकडे कळवण भागात नाही.
हाच उन्हाळीच. चालतंय, धन्यवाद. कळवणवरून कोणती गाडी पिकअप? छोटा हत्ती. काय भाडं आहे तिकडून आज गाड्या कॅरेटला?
कॅरेटला 40 रुपये भाव.
40 रुपये. परवडतं का इथपर्यंत?
मार्केट नाही ना दुसरीकडे.
कळवणमध्ये तर लोकल व्यापारी म्हणजे डायरेक्ट प्लॉटवर घ्यायला येतात ते.
येतात पण मग काही ना परवडतं, काही नाही ते.
हां, मोठे प्लॉट पाहिजे त्याला. चालतं, धन्यवाद. ही गोल्टी काय मागितली?
गोल्टी 250 रुपये मागितली.
250. चालतं. याच्या अगोदर काय भाव गेला 2 दिवसापूर्वी?
2 दिवसापूर्वी भाव कमी, 150 रुपये.
150. ओके, चालतंय, धन्यवाद. कोणती व्हरायटी आपण?
62 42.
62 42. कोणत्या गावची?
कळवण.
कळवण. ओके. किती कॅरेट आहे मग आज?
100.
काय भाव मागितले?
300, 350, 400.
पाऊस नाही का तिकडं?
पाऊस आहे.
म्हणजे स्कॉर्चिंग वगैरे दिसत नाही, माल चांगला दिसतोय हो तुमच्या बाकीच्यांपेक्षा.
आता तुम्ही लगे यायला जाईल.
बंधू, काय भाव मागितला आज?
मागताय 4 रुपये, 4.5 रुपये.
4.5 रुपये किलो. कोणती व्हरायटी?
अरे मग
अरे मान. उन्हाळी चालते का अरे मा?
चालते ना. आपण 15 एप्रिलला लागण गेली होती.
हां, 15 एप्रिल.
दिला आहे तो. हा.
उन्हाळ्यात आर्यमान चालते म्हणजे.
हा, चालते. म्हणजे पावसाळ्यात येते ना आपलं जुलै जून मध्ये चालू होते. जुलै म्हणजे जून एंडिंगला आणि त्या जुलैला फुल चालू होते.
फळ सेट कसं होतं? पाऊस वगैरे राहत नाही मग तेव्हाच
पाऊस होता यावर्षी, पाऊस भर म्हणजे मे पासूनच पाऊस चालू होता आपल्याकडे. सेटिंग मग चांगली झाली, पण मग त्याला काय आहे, या काळा काला आहे त्याला आता.
प्लॉट. हां,
म्हणजे पावसामुळे बरेच इफेक्ट पडलाय.
फक्त टिपका आलाय, क्रॅकिंग वगैरे नाही.
नाही, क्रॅकिंग काही नाही त्याला. काय आता का पाचवा सहावा कुठे आहे, क्रॅकिंग काहीच नाही.
क्वालिटी चांगली आहे, आर्यमान पावसात चालते हो.
हा हा.
बरं, तुम्ही लकी ठरले. कितवा कुठं आहे?
<laughs> लकी काय, चौथा पाचवा, पण काय आता फक्त हा खर्च वसूल होईल असा अंदाज वाटतोय.
हां, पाहिजे तितका रेट वाढले नाही.
बाकी काही काही नाही रेट वाढले. माग माग ती 350 400 दिली. आता बऱ्यापैकी 4.5 रुपये, 4 रुपये.
चालतंय. किती कॅरेट होते मग आज?
आज होते 150.
150.
हा.
ओके, गोल्टी काय भाव मागितली?
गोल्टी आपण दिली 350 रुपये काल, साडेतीन म्हणजे 350 दिली.
हां, काल पण होते का?
आज 300 रुपयेपर्यंत. हा, काल पण होते.
चालतंय. किती दिवस चालेल काय अंदाज अजून?
अजून चालेल दोन आणि दोन एक आठवडे.
दोन एक आठवडे, एक महिना धरून घ्यायचा बा.
हा, एक महिना.
चालतंय. नवीन प्लॉट वगैरे हाच शेवट आहे का?
नवीन काहीच नाही. शेवट.
ओके.
तिकडे काय नाही, कळवणकडचे आहे, त्याच्यामुळे काही नाही. आता आमच्याकडे एंडिंगलाच आहे.
पावसाळ्यात राहते ना कळवणकडले भरपूर का नाही?
नाही, एवढं काही किरकोळ आता एवढं नाही दादा.
फक्त उन्हाळी प्लॉट जास्त राहत.
हा, इकडं ना मग इकडं वणीकडेच.
हां हां, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
हा, 500 रुपये आली गाडी निघून गेली ना आता व्हिडिओ काढ.
काय भाव दे, काय भाव दे? ते तुमची नाही का?
ही आप माझीच आहे ना.
हा ना.
मग हा 400 रुपये दिला ना.
काय भाव दिला आज? 400. कोणती व्हरायटी?
हा अथर्व.
अथर्व.
हा माल दाखव रे.
कशी आहे क्वालिटी दाखवा मालाची, जबरदस्त आहे. कोणत्या गावचे म्हटले?
आबो ना.
हा बोना. पाऊस नाही का तिकडं?
पाऊस आज नव्हता, थोडा सकाळी आला होता तो.
नाही, याच्या अगोदर माल चांगला आहे, क्रॅकिंग वगैरे नाही जास्त त्याला, क्वालिटी मालाची.
नाही नाही, जास्त नाही आता. पहिले अगोदर हा क्वालिटी झाली.
चालतंय. किती लावेल प्लॉट?
प्लॉट जवळजवळ 16 एकर आहे.
16 एकर.
हा, डेली पिकअप 4 8-9 पिकअप चालू आहे.
डेली पिकअप चालू असेल. तिकडं व्यापारी नाही तिकडं डायरेक्ट प्लॉटवरती कळवण आपण नाही ते तुम्हाला नाशिकच मार्केट.
व्यापारी कळवला आहे, आपण नाही. नाशिक मार्केट.
चालतंय. गाडी घरचीच आहे का मग?
नाही नाही, भाड्याने गाडी लावलेली.
भाडे काय भाडं आहे तिथून एक
40 रुपये भाडे.
कॅरेटला? परवडतं का मग? 40 खुडायचे खुडायचे 20 रुपये.
परवडतं ना. हा, ते मग आता शेतकरीच्या याच्यावर आहे ना, शेतकरीला परवडतं म्हणून तर ना शेतकरी नाशिकला घेऊन येतो ना.
हां, रेट पाहिजे होते बा थोडे अजून बरं
रेट रेट काय आता आवकच तेवढी आहे तर रेट तेवढे राहणारच आहे ना.
आहे आहे त्याच्यामध्ये खुश राहायचं.
हायस्ट आपली एक गाडी गेली ना 500 रुपये.
गेले का?
550 गेले आज.
हा, तो आर्यमान गेला ना.
अरे मान 550 गेले.
हा, माझा आज सर्व दिला ना 500 रुपये.
हा, आपल्याकडे ब्रँड आहे, ब्रँड.
ब्रँड हा हा माझा बी राहणार आहे ना ब्रँड उद्या रोख.
आपलं नाव बी ब्रँड.
ओके, चालतंय. गोल्टी काय भाव मागितली?
गोल्टी 300 रुपये दिली.
300. ओके, चालतंय, धन्यवाद.
धन्यवाद.
मार्केट वाढत राहू, चांगला भाव भेटतो होते. तर मित्रांनो, हे होते आजचे 4 जुलै 2025चे मार्केट रेट. आणि जे आपले काही आत्ता जे व्यापारी भेटले आपल्याला शिवाजी भाऊ घुगे साहेब, जे की लई दिवसापासून इकडं मार्केटमध्ये आहे सध्या तरी. आणि सध्या त्यांचं आता तिकडे बँगलोरसाठी तिकडं माल घेता आणि एक्सपोर्ट पण करता. सध्या इथं ते आहे. तर भरपूर असे चांगले माणसं भेटले. तर आजचे हे मार्केट होतं. बाकी तुम्हाला काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा आणि भेटू परत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.